दिवाळीनंतर दिव्यांचं काय करता तुम्ही? चुकूनही दिवे फेकू नका, या 5 गोष्टी करा अन घरात सुख समृद्धी आणा. दिवाळी हा प्रकाशाचा आणि लक्ष्मी गणेशाच्या पूजेचा सण आहे. या दिवशी लावलेले दिवे, मातीचे दिवे हे शुभ मानले जातात आणि त्यांच्यात लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे दिवाळीनंतर हे दिवे कचऱ्यात टाकणे किंवा इथे तिथे टाकून देणे अत्यंत अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीनंतर घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी दिव्यांसाठी खालील 5 उपाय सांगितले आहेत. दिवाळीनंतर दिव्यांचे व्यवस्थापन करण्याचे 5 महत्त्वाचे उपाय. मंदिरात वापरा आणि सुरक्षित ठेवा. जुने दिवे घरात सुरक्षित ठिकाणी ठेवा. तुम्ही मंदिरात जाताना हे दिवे सोबत घेऊन जाऊ शकता आणि मंदिरात दररोज दिवा लावण्यासाठी त्यांचा वापर करू शकता. 2. 5 दिवे घरात ठेवा आणि उर्वरित दान करा. वाटा. लक्ष्मी आणि गणेशाच्या पूजेवेळी जाळलेल्या दिव्यांपैकी फक्त 5 दिवे घरात ठेवा. उर्वरित दिवे मुलांमध्ये वाटून द्या. यामुळे घरात आनंद आणि समृद्धी येते. सक्षम नसलेल्या गरीब लोकांना हे दिवे दान करा, जेणेकरून त्यांचे घरही प्रकाशमय होऊ शकेल. दान करणे शुभ मानले जाते आणि यामुळे घरात आनंद नांदतो. 3. नदीत किंवा मातीत विसर्जित करा. लक्ष्मी समोर जळणारे 5 दिवे आणि इतर दिवे नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करणे शुभ मानले जाते. नदीत वाहून नेल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर नदी किंवा तलाव जवळपास नसेल तर हे दिवे तुम्ही झाडाखाली मातीत गाडू शकता. 4. पूजा वगळता इतर ठिकाणी वापरा. दिवाळीच्या पूजेसाठी, लक्ष्मीपूजनासाठी प्रत्येक वेळी नवीन दिवा खरेदी करून लावणे आवश्यक आहे. पण जुने दिवे तुम्ही घराच्या छत, बाल्कनी किंवा अंगणामध्ये रात्रीच्या वेळी प्रकाश करण्यासाठी जाळू शकता. 5. एका गुप्त ठिकाणी ठेवा. जर तुमच्या घराजवळ नदी किंवा तलाव नसेल आणि तुम्हाला दिवे दान करायचे नसतील तर हे दिवे अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणतीही व्यक्ती त्यांना पाहू शकत नाही. घरात ठेवलेले दिवे पाहून बाहेर पडणे अशुभ मानले जाते, म्हणून त्यांना लपवून ठेवणे शुभ मानले जाते. या उपायांमुळे तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर घरात आलेली सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.